दोन हजार चोवीस सोमवती अमावस्याला सूर्यग्रहणाची सावट. तब्बल चोपन्न वर्षानंतर सोमवती अमावस्याला आलेले सूर्यग्रहण, या सूर्यग्रहण आपल्या भारतात दिसणार का आणि त्याची आपण वेध पाळायचे का याविषयी जाणून घेणार आहोत. वेळ, तिथी आणि सुतक काळ. माझे तुम्ही पूर्वीचे सूर्यग्रहणाचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. ह्या वर्षी दोन हजार चोवीसला चंद्रग्रहण चैत्र महिना सुरू होण्याच्या अगोदर हे सूर्यग्रहण आलेलं आहे अमावस्या तिथीला. आणि हे सूर्यग्रहण भारतात दिसणार का आणि दिस दिस दिसणार असल्यास किंवा नसल्यास त्याचे वेध पाळायचे का याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या अमावस्येला आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. विशेष म्हणजे तब्बल हे सूर्यग्रहण चोपन्न वर्षानंतर पूर्ण सूर्यग्रहण आलेलं आहे, लागणार आहे. शेवटचे पूर्ण सूर्यग्रहण ही एकोणीसशे सत्तर ह्या साली पडले होते आणि त्यानंतर आता चोपन्न वर्षानंतर चैत्र नवरात्रीच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सूर्यग्रहण लागणार आहे. त्यामुळे वर्षातील पहिले ग्रहण हे अतिशय खास असणार आहे. विज्ञानानुसार अमावस्येला सूर्य, पृथ्वी आणि त्याच्यामध्ये चंद्र एका सरळ रेषेत येतात, तेव्हा चंद्रामागे सूर्य झाकला जातो, म्हणून सूर्याला ग्रहण लागले जाते असे म्हणतात. आठ एप्रिल रोजी पूर्ण सूर्यग्रहण होणार आहे. हे वर्षातील पहिले सूर्यग्रहण असेल. यावेळेस सूर्यग्रहण गेल्या पन्नास वर्षातील सर्वात मोठे ग्रहण असेल असे सांगितले जाते. अमेरिकन स्पेस एजन्सी नासाच्या मते आठ एप्रिल रोजी पूर्ण सूर्यग्रहण हे सत्तर मिनिटं असणार आहे आणि हे ग्रहण भारतीय वेळेनुसार रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार असून सात एप्रिलला रात्री दोन वाजेपर्यंत असणार आहे. ग्रहणाची वेळ ही रात्रीची असल्यामुळे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे आपण त्याचे नियम पाळायचे का नाही हे आपण आपण बघायचं आहे. तर हे ग्रहण पाळायचे की नाही याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगतो. हिंदू धर्मात ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही एक अशुभ घटना मानली जाते. ग्रहण शुभ मानले जात नाही, त्यामुळे ग्रहणाच्या कालावधीत सुतक पाळले जाते. गर्भवती महिलांना विशेष खबरदारी घेण्याचा आणि नियमाचे पालन करण्याचा सल्ला दिला जातो. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहण चंद्रग्रहणाप्रमाणेच भारतात दिसणार नाही. हे ग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे त्याचे सुतक काळ सुद्धा भारतात वैध राहणार नाही. पौराणिक मान्य मान्यतानुसार सूर्यग्रहण सुरू होण्याच्या बारा तास आधी सुतक कालावधी सुरू होतो. हे सूर्यग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे याचे सुतक नियम भारतात पाळायचे नाहीत. त्यानुसार आपण भारतामध्ये हे सूर्यग्रहण किंवा त्याचं सुतक हे आपण पाळायचं नाही. परंतु हे सूर्यग्रहण आपण एक धार्मिक दृष्ट्या त्याच्याकडे बघितलं तर आपण सूर्यदेवताचा जप करू शकतो, सूर्यदेवाचा मंत्र आपण हे करू शकतो, शिवाय आपण सूर्यदेवाची पूजा करू शकतो किंवा काय आपले मंत्र काय दिले असतील ते मंत्र आपण त्याचं पठण करू शकतो. अशा प्रकारे सुद्धा आपण केलं जातं. तर हे सूर्यग्रहण जगात कुठे कुठे दिसणार आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगतो. Canada, Mexico, United States of America, Bermuda, Colombia, Greenland, Ireland, Iceland, Russia, Spain या देशामध्ये सूर्यग्रहण दिसणार आहे. आणि सूर्यग्रहणाचे सुतक काळ आणि सूर्यग्रहण भारतात दिसत नाही. मात्र सावधगिरी बाळगण्यासाठी सुतक काळात, ग्रहण काळात काही मंत्रांचा आपण जप करू शकतो. या मंत्राचा जप केल्याने मनाला शांती मिळेल आणि ग्रहण दोषापासून मुक्ती मिळेल. तर ग्रहण आपल्या भारतात दिसणार नसलं तरी सुद्धा आपण पूजा अर्चा जी काय असते सूर्यग्रहणात करण्याची ते आपण करायचे. आणि अमावस्या तिथीला हे ग्रहण आल्यामुळे आपण पित्र आहेत त्या पित्रांना सुद्धा आपण महत्वाची अं, त्यांना तर्पण अर्पण करायचं आहे, पित्रांची आपण हे करायची, त्यामुळं तुमचा जो पितृदोष आहे तो नाहीसा होईल. तर त्याला सूर्यदेवाचा जो मंत्र आहे ह्रीम ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः, हा पहिला मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः. दुसरा मंत्र आहे ओम ह्रीम घृणी सूर्याय आदित्य क्लीम ओम, हा एक दुसरा मंत्र आहे. सोपा मंत्र आहे ओम सूर्याय नमः, अगदी साधा मंत्र आहे ओम सूर्याय नमः, ह्याचा सुद्धा तुम्ही जप केला तरी चालतो. किंवा ओम घृणी सूर्याय नमः हा अर्घ्य देताना जो मंत्र म्हणायचा असतो तो मंत्र सुद्धा आपण म्हणला तरी सुद्धा चालेल. ओम घृणी सूर्याय नमः हे मंत्र म्हटलं तरी चालेल किंवा ओम ओम हिरण्यगर्भाय नमः ह्या मंत्राचा जरी आपण जप केला तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे आपण ह्या अमावस्याला येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या अमावस्याला येणाऱ्या वर्षातील पहिले सूर्यग्रहण म्हणजे अमावस्या तिथी संपली की न आपले मराठी नूतन वर्ष चैत्र महिन्यात सुरू होतो, त्यामुळं हे वर्षातील शेवटचं ग्रहण म्हणा किंवा वर्षातील पहिलं जरी म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे ह्या ग्रहणामध्ये आपण हे भारतात दिसत नसल्यामुळे याचे वेध वगैरे पाळायचे नाहीत, गरोदर स्त्रियांनी त्याचं वेध पाळायचे नाहीत किंवा सूर्यग्रहणाचे नियम सुद्धा सुतक काळ हा पाळायचा नाही, त्यामुळं कुणी घाबरण्याचे कारण नाही. तर फक्त एक मानसिक शांतता आणि मानसिक जे काही डोक्यात तुमच्या थोडंसं ग्रहणाचं गांभीर्य लक्षात घेता आपण सूर्यदेवांच्या मंत्राचा आपण जप केल्यास उत्तम आणि शक्यतो सूर्यदेवांची आपण पूजा अर्चा करून हे मंत्र म्हणायचे आहेत. सांगितलेले मंत्र मी स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला देणार आहे, त्यामुळं तुम्ही ह्या मंत्राचा जप होता होईल तेवढा करून सूर्यदेवांना प्रसन्न करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे सूर्यग्रहण आपण हे त्याचे नियम न पाळता मंत्र वगैरे म्हणून सूर्यदेवांची आपण सेवा करायची आहे. आणि ग्रहण काळ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रात्री बारा वाजेपर्यंत ते सगळं कार्य म्हणजे आहेच ते, तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण शक्य झाल्यास घराची साफसफाई करून घ्या, स्वच्छ थोडंसं गोमूत्र पाण्यामध्ये टाकून, थोडी हळद टाकून, थोडं मोठं मीठ टाकून आणि पतंजलीचं गोल टाकून आपण स्वच्छ सगळ्या फरशा वगैरे पुसून घ्या आणि स्नानादी स्नान करून आपण देवतांची पूजा यथासांग करा. आणि अशा प्रकारे या सूर्यग्रहणाचा आपण हे करून सूर्यदेवांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री सूर्याय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.